Hello, good morning. हां, मॉर्निंगच आहे, अजिबात इव्हनिंग नाही आहे, कारण की मी आली आहे जशी सात वाजता मी गेली आणि तर लगेच आम्हाला मेसेज आला, बस स्टॉपवर मी पोचली की आज बंद आहे जास्त पाऊस असल्यामुळे. सो मी परत घरी आणि हेअर वॉश करून गेलीच होती, पण एवढा पाऊस होता की मी रेनकोटमधून पण पूर्ण भिजली होती. मग असो, येऊन पहिलं चेंज करून घेतलं, नाश्ता वगैरे काही केलं नव्हतं म्हणून मी कांदे पोहे बनवायला घेतले आणि चहा, कारण की आम्ही तिघेही घरात होतो. मी माझे मिस्टर पण गेले नाही, त्यांना तर चालूच होतं पण ते नाही गेले खूप पाऊस असल्यामुळे. मग आम्ही पहिला चहा नाश्ता करून घेतला आणि घरी आहे. आणि मी हा चान्स सोडणारच नाही की आम्ही घरात बसू. खूप दिवस झाले एक छोटासा पिल्लू होता, उंदराचं पिल्लू आमच्या घरात आलं होतं, ते अजिबात निघत नव्हतं. म्हणलं ठीक आहे, काढू कधीतरी साफसफाई करू. आणि म्हणून आम्ही हे बेड खोललं आणि ह्याच्यातच तो जात होता आणि किचनमध्ये रात्री. पण बिचारा आज असं बेड खोललं आणि त्याचं मानच अटकले आणि तो मेला तिथेच असं. आणि नंतर मग काय ते आवरण्यामध्ये पूर्ण काढायचंच होतं, पूर्ण एक दीड एक तास लागला ते सगळं साफसफाई करण्यामध्ये. ते सगळं सग आवरून एवढा पसारा निघतो ना, कधी कधी साफ केल्यानंतर आपल्याला समजतं की भरपूर कचरा आहे आपल्या घरामध्ये. ते साफ वगैरे करून एअर पॉकेट होता, तो रिफिल होता, रिफिल करायचा होता, कारण की तो खूप क झालेला जुना आणि आम्ही काढ चेंज केलं नव्हतं, मग नवीन लावलं मी. त्याच्यानंतर परत जेवणाची तयारीला लाव लागली, कारण की घरात असला सगळ्यात मोठा हाच एक्स्ट्रा काम आवडतं जेवण बनवायचं. तर मी पटकन अशा शेंगा, शेवग्याच्या शेंगा आणि वाळाची भाजीचं भाजी बनवली, वाळाचे दाणे आणि भाक भाकरी बनवली बाजरीची, जी काय मला नीट कधीच आली नाही बाजरीची भाकरी, बाकी येतात असं. आणि तयार होऊन नंतर विचार केलेला बाहेर जायचं, पण एवढी सुस्ती आली की बस जेवून आम्ही झोपून गेलो. So bye.